तांब्या दीदीने चांगला केला.
हम्म. नाही, सुनंदानं पण ते चकचकीत घातला होता तिनं.
आई, घड्याळ कितीला ग?
का?
ते बघायचंच राहील काल गडबडीत.
दिदे, हे ही काढ.
का?
त्या तुमचं लॉक काढून दे जरा. कसला तुझा तर फोन आहे, समजत पण नाही काय.
का?
कट करते. कट कसं करायचं असं का?
दही भेंडीचा व्हिडिओ टाकलायस का?
ओपन होतोय का बघा बरं तो.
हो, ते मी पाहिलेला आहे व्हिडिओ, लाईक पण केलेला आहे.
मी नाही पाहिलेलं.
ए, काकाने हाय केलं बघ शताक्षी. काकाने तुझे हाय केलं.
लाईव्ह मध्ये होय?
हम्म, ही बघा शताक्षी.
अं, सोन्या काका ते कशात बसले?
हा, हाय करा घेतलं.
बघायला.
व्हिडिओ कॉल घेत दिसतं का?
हो, ठीक आहे.
हा, लाईव्ह असते.
दाखवू का? ह्या आमच्या जाऊबाई मोठ्या
खरंय खरंय खरंय.
असते ती. हा आमचा घरचा परिसर. शेतात राहतो आम्ही, त्यामुळे सगळं शेतात इकडं. नारळीची झाडं तर आमच्याकडे खूप आहेत. हे रेल्वे आली बघा, आमच्या घरापासून जवळच रेल्वे जाते. अगदी जवळ आहे आमच्या घराच्या.
काकी, आपको फोन लग रहा है क्या? थोड़ा सा मैं स्नैप डालू तो.
आमच्या घरची गणपतीची सजावट अशी आहे बघा. हा आमचा गणराया.
बर.
अशी सुंदरशी सजावट आमच्या मुलांनी केली आहे. दरवर्षी आमच्याकडे सजावट वेगवेगळी असते. हा असा कलश पण आम्ही बनवतो.
स्वस्तिक निकालना.
स्वास्तिक हे माझ्या मुलीने काढलाय. हा कलश पूर्ण माझ्या मुलीने तयार केलाय. आता संध्याकाळच्या आरतीची तयारी चालली आहे आमच्याकडं. सातला आरती असते आमची. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद रीनाताई. आलाय का तुम्ही गावाकडं गणपतीसाठी? आमच्याकडे गौरी गणपतीची सजावट खास असते बरं का. माझ्या मोठ्या ताईंना गणपती सॉरी गौरीची तयारी करायला खूप आवडतं. म्हणजे दरवर्षी नवीन नवीन वेगवेगळं करायला आवडतं त्यांना. गेल्या वर्षी काय आम्ही केलेलं धान्य वगैरे ठेवून आडशिरी ठेवून असं छानपैकी केलं होतं. ह्या वर्षी बघूया आता काय करतायत त्या. गणपती दिवशी कशी असते, गडबड गडबड असते, खूप छान आणि खूप प्रसन्न असं वाटतं. खूप मस्त असतं. गणपती घरी आले की आपल्या सर्वांना कसं खूप छान वाटतं ना, असं प्रसन्न प्रसन्न वाटतं. हो हो, गौरी आल्यानंतर नक्कीच आम्ही लाईव्ह घेऊ. माझ्या जाऊबाईंना खूप आवड आहे, म्हणजे त्या साडी कसे नेस म्हणजे त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी बसवतात. कधी जात्यात दळताना बसवतात, म्हणजे दळत आहे गौरी असं दाखवतात, किंवा एखादं काम करताना गौरी दाखवतात. खूप प्रकारच्या त्या गौरी बसवतात. किंवा कधी तर मांडी घातलेल्या गौरी असतात, कधी उभ्या राहिलेल्या आशीर्वाद देताना असतात, कधी लोणी हलवताना गौरी असतात. गौरी आल्यानंतर मी एकदा नक्की लाईव्ह घेईन. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा, हे किती छान आणि मऊ असं लुसलुशीत कापड त्यांनी आणलं आहे.
हा मोदकाचा प्रसाद. आमच्याकडे कसं गव्हाच्या पिठाचाच मोदकाचा नैवेद्य असतो, म्हणजे गव्हाच्या पिठाचाच मान असतो शक्यतो थोडक्यात म्हणा. काही काही लोक कसे तांदळाचे करतात, तांदळाचेही आम्ही विकत मागवतो, घरी काही बनवत नाही. पण आज आम्ही गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवलेत. हा बघा आमचा गणोबा छोटासा, याचाही खूप महत्त्वाचा मान आहे बरं का. गणोबाशिवाय आमच्याकडे तर गणपती आणतच नाहीत, शहरात वगैरे काही माहिती नाही. हा बघा आमचा छानसा मोदक छोटासा. अशा प्रकारचे मोदक खूप भेटतात आपल्याला आता बाजारात. म्हणजे हा चांदीचा आहे. ही हराळी ही आहे बघा, ह्या सोंडवरती पाहू शकता तुम्ही. गण गौरी गणपतीसाठी आपण किती सजावट करेल तेवढे कमीच असतं. दिवसभर काम करून करून कंटाळा आलाय, तरीही अगदी मन प्रसन्न आहे. आता ऑर्डर्स खूप आहेत, त्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलवरती काही मी व्हिडिओ टाकला नाहीये. आता सहजच वाटलं एखादी लाईव्ह घ्यावी. हा पाहू शकता आमचा गणराया. कसे आहात सगळे? आपल्याला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, ऑर्डर्स खूप आहेत आता गौरी गणपतीच्या फराळाच्या, त्यामुळे. रीनाताई, तुमच्याकडं गणपती बसवलेत का? आमच्याकडे असं संध्याकाळचं खूप छान वातावरण होतं. आमच्या घरा शेजारून रेल्वे ही जात जाते. हे बघा, असं आमच्या इकडचं वातावरण आहे, खूप छान आहे. संध्याकाळचं खूप सुंदर असं वातावरण होतं. माझ्या गावाचं नाव कारवे आहे, कराडच्या शेजारीच. अगदी घराशेजारून आमच्या रेल्वेही जाते.
हे बघा, हे महत्त्वाचं म्हणजे आम्ही घरीच बनवले बरं का. हे माझ्या मुलांनी बनवले, हे खूप छान आहे. म्हणजे कसं होतं, मुलं घरात असली की सजावटीचं टेन्शन नसतं आपल्याला, आया फ्री असतात मुलं असली की. छोट्या मुलांना कसं आवड असती गणपतीची सजावट करायची, आपल्याला कामाच्या गडबडीत वेळ होत नाही. हे बघा, हे माझ्या मुलानं साहित्य विकत आणून घरीच बनवले. कराडच्या शेजारी आमचं छोटंसं गाव आहे कार्वे. आम्हाला बऱ्यापैकी मोठी सिटी म्हटलं तर कराडच लागते. आमचे प्रोडक्ट सगळे कराडमध्येच जातात विक्रीसाठी. अगदी पाच ते सात किलोमीटरवर कराड आहे आम्हाला. अगदी साधी सिंपल सजावट आम्ही केली आहे, खूप छान वाटते. आम्ही जे स्टँड केलं आहे ते आमचं खूप छान आहे. हे बघा, अशा पद्धतीचं स्टँड आहे, हलत नाहीये कितीही मोठा गणपती असला तरी. अशा प्र पद्धतीचे स्टँड वर आपण गौरी गणपती बसवले तर पडण्याची किंवा दुखवण्याची काही काळजी ते हे पाहू शकता. अशा पद्धतीचं स्टँड आहे आमचं, अगदी न मोडणारं न तुटणारं. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो पण करा. चला तर मग नंतर लवकरच भेटू. गौरी आल्यानंतर मी नक्कीच लाईव्ह घेईन. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Okay, bye.